नमस्कार.
नमस्कार.
ग्रीन प्लॅनेट बायो प्रोडक्ट या कंपनीतर्फे तुमची मी मुलाखत घेत आहे. तर आज तारीख 21/11/2020. तर आपला हा झेंडूचा प्लॉट आहे.
हां,
तर ह्याची लागवड किती तारखेची आहे सर?
गेल्या महिन्यातली 5 तारखेची, 10व्या महिन्यातली.
10व्या महिन्यातली. तर आता एक वेळेस मध्ये तरी तुम्ही हार्वेस्टिंग केली तर किती निघाला माल?
हां, 60-70 किलो निघाला होता. पिवळाच तोडला होता फक्त.
बरं, पिवळा तोडला होता.
हां,
आणि पलीकडं पण आहे आता हे. ते पलीकडलं किती दिवसाची आहे लागवड?
एकाच दिवसाची सगळे.
एका दिवसाची.
हां,
तर ह्याचं जे ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट आहे ते तुम्ही कसे कसे यूज केले आणि त्याचा रिझल्ट कसा वाटला तुम्हाला, त्याच्याबद्दल थोडी माहिती
ग्रो नायट्रो, FC, पेस्टिट, व्हायरसॉल हे 4 दिवसाला स्प्रे घेत राहतो वेगवेगळे फक्त.
सांगा.
ग्रो नायट्रो एकदा, FC व्हायरसॉल एकदा, असं म्हणजे वेगवेगळे.
वेगवेगळे
ब्लूम हे एक महिना झाल्याच्या नंतर ब्लूम चालू केलं.
ब्लूम म्हणजे फुलाच्या कळीचे टेस्ट बसून तुम्ही चालू केलं आहे.
हां,
सुरुवातीला ग्रो नायट्रोकिंग स्प्रे घेतलेत, म्हणजे FC पण वापरले तुम्ही मध्ये
हो. FC मध्ये म्हणजे 15 दिवस वापरली होती.
15 दिवस वापरले.
हां,
तोडा किती दिवसात झाला पहिला तोडा?
पहिला थोडा महिन्यानंच झाला म्हणायचं थोडक्यात.
30 दिवसामध्ये.
हां
जनरली 45 दिवसानंतर झेंडूचा तोडा चालू होतो.
हां,
एक 30 दिवसामध्ये पहिला तोडा पूर्ण झाला. माल किती निघाला होता?
60-70 किलो निघाला होता.
60-70 किलो माल निघाला आणि दुसरा तोडा रेडी आहे सध्या.
तर तुमचे दुकानदार आहेत सर, तुमचा ॲड्रेस सांगा.
हो
खर्डा,
नाव पूर्ण सांगा.
हिंदुस्तान ॲग्रो एजन्सी, खर्डा, जामखेड रोड, इंग्लिश स्कूलच्या समोर.
हां सरपंच, तुम्ही ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट घेता, तर ह्याचं मार्गदर्शन कोणी केलं तुम्हाला
हो, ह्याचं मार्गदर्शन गरड सरांनी केलं.
सर?
गरड सर.
ह्याला कसे कसे प्रोडक्ट दिले तुम्ही?
काही नाही, याच्या बेसल डोसपासून आत्तापर्यंत सगळं मटेरियल हे जे आहे ते टोटली ग्रीन प्लॅनेटचे. पहिल्याच्या स्टेजला भूमी पॉवर वगैरे बेसल डोसमध्ये दिलेले मल्चिंगच्या अगोदर.
हां,
त्याच्यानंतर याची लागवड जी आहे ती 5/10/2020ला झालेली. त्याच्यानंतर जनरली 45 दिवसानंतर फर्स्ट कटिंग येत असते झेंडूची, परंतु आपल्या ह्या ट्रीटमेंटमुळं 30व्या दिवशी याची कटिंग झालेली. आपला जो झेंडूचा ग्रुप आहे शेतकऱ्यांचा, सगळे शेतकरी हेच वापरतात, याच्यापेक्षा वेगळं काही वापरत नाहीत. त्याच्यानंतर 30 दिवसानंतर पहिली कटिंग केली. आता हा दुसऱ्या कटिंगचा माल तयार आहे, परंतु ॲक्च्युली आता कटिंग केल्यानंतर खरं टार्गेट आपलं मार्गशीर्ष महिन्यात राहील. शेतकऱ्यांनी आत्तापर्यंत भरपूर प्रोडक्ट व्यवस्थित वापरल्यामुळं त्याचा रिझल्ट असा आहे की झेंडूला कोणी फाउंडेशन करत नाही, पण इथं तुम्ही बघत असाल ही फाउंडेशनची तयारी चालू आहे. म्हणजे झाड याच्या ब्रांचिंग वाढण्यासाठी आपण सगळ्यात जास्त ब्लूम, नायट्रोकिंग, याची फवारणीमध्ये देतो, ग्रो एक देतो.
मग ब्रँच वाढले त्याच्या.
स्लरी बनवायचं आपल्या ग्रुपमधले सगळे जे शेतकरी आहेत ते सगळे स्लरी वापरतात. त्याच्या स्लरीमध्ये प्रीमियम आणि PPFC हे वापरतात कंपल्सरी. त्या स्लरी 15 दिवसातनं एकदा ड्रीप वाटे आपण ह्याला सोडतो. स्प्रे आपण आठवड्यातनं 2 ठेवतो. कीटकनाशक म्हणून व्हायरसॉल आत्तापर्यंत वापरले. मध्यंतरी थोडीशी आळी दिसली त्यामुळे पेस्ट्रेट वापरलं. फुलकळी बाहेर जास्त निघावी, फुलाची सेटिंग व्यवस्थित व्हावी, साईज मिळावी म्हणून ब्लूम आणि फ्रुटर एवढं यूज केलेला आहे.
म्हणजे फ्रोटरचा पण तुम्ही वापर केला आहे.
आणि आता इथून पुढं ह्या प्लॉटवर आपलं टार्गेट आहे की 10 टन माल आपल्याला काढायचा आहे आणि तो निघणार. आणि ग्रोथ जर बघितली तर आता तुम्हाला कुठे करपा दिसणार नाही, भुरी दिसणार नाही, डावणी दिसणार नाही काही.
ते दाखवतो ना.
घ्या इथे थोडंसं क्लोज घ्या.
सर, तुमचं पुन्हा एकदा नाव सांगा पूर्ण.
गोपाळ घरे किरण कांतीलाल, राहणार मोरी, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर.
बरं, तुम्ही प्रोडक्ट वापरून समाधानी आहेत?
हो.
बरं, विषमुक्त अन्न रसायनमुक्त शेती ह्या अभियानामध्ये तुम्ही सामील झालात त्याच्याबद्दल मी ग्रीन प्लॅनेट बायो प्रोडक्ट या कंपनीतर्फे तुमचे धन्यवाद मानतो आणि सरनी प्रोडक्ट आपल्या दुकानी शेतकऱ्याला उपलब्ध केले त्याच्याबद्दल मी सरांचे पण धन्यवाद मानतो. नमस्कार.
नमस्कार.